जिल्हा परिषद शाळा माळवाडी थोरात वस्ती गोदाकाठ कोकमठाण येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथील माळवाडी थोरात वस्ती गोदाकाठ येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चिमुकल्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती शिक्षणाधिकारी सौ शबाना शेख मॅडम, विस्तार अधिकारी पंचायत समिती कोपरगाव सौ पुजारी मॅडम, मान्य श्री महानुभाव सर, केंद्र प्रमुख सहजानंद नगर, ग्रामपंचायत सदस्य संतोष लोंढे, सदस्य उत्तमराव चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य नेहेताई लोहकणे अण्णासाहेब, सामाजिक कार्यकर्ता माळवाडी, तसेच शिक्षक Awhad madam, Kashid madam, Thorat sir, Hase sir, Jagtap sir, Jadhav sir, Andure sir, Daine madam, S S G M महाविद्यालयाच्या प्राध्यापिका Raktate madam, doctor Raktate Rahul, Rashinkar sir, Bhadarge sir, Nalini Thorat madam, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य जपे रुपालीताई, गोरक्ष मोगरे, नेहेभाऊ, सर्व विद्यार्थ्यांना टिफिन बॅग आणणारे शिक्षण प्रेमी दिलीप सदाफळ माळवाडी, तसेच माता पालक गट व शिक्षण पालक गटाचे सर्व सदस्य उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद श्री वाघरतन More madam, Vaman madam, Santosh Thorat sir आदींनी उपस्थितांचे आभार मानले. तसेच सदर प्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी ज्या या शाळेतून शिक्षण घेऊन डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा उच्च शिक्षित मुले मुलींचा सन्मान करण्यात आला. शाळेतील मंथन व मिशन आरंभमध्ये दोनशे पेक्षा जास्त गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी शिक्षण गट विकास अधिकारी शबाना शेख यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करत मोबाईल आणि टीव्ही पासून विद्यार्थ्यांना दूर ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच समाजातील पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा प्रवेश हा जिल्हा परिषद शाळेतच करावा, कारण आजही जिल्हा परिषद शाळेतूनच उच्च शिक्षित विद्यार्थी समाज घडत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी शाळेतली शाळेतील शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामचंद्र गायकवाड यांनी केले, तर मुलांनी विविध नाट्य नृत्य सादर करत आलेल्या सर्व पालकांचे, मान्यवरांचे आपल्या कलागुणांनी मन जिंकले असून विद्यार्थ्यांचे कला कौशल्य पाहून प्रत्येकाचे डोळे पाणवले होते. यावेळी माजी विद्यार्थिनी माळवाडी कोकमठाण गायकवाड सीमा शामराव B H M S, Phatangare Aishwarya Yadav M B A, Gaikwad Prajakta Ramchandra physiotherapy तज्ज्ञ, Rutuja Rajendra Deshmukh L L B, Radhika Annasaheb Chalak M S C, Megha Madhukar Lokane M S C, Harshada Pradeep Phatangare B C A, Ankita Chandrakant Phatangare B pharmacy, Pooja Pramod Lokane B pharmacy, Vaishnavi Mahendra Phatangare B C A, Vaishnavi Shamrao Magar C A, Archana Vitthal Gaikwad D L M T. वरील माजी उपस्थित विद्यार्थिनीचा सन्मान करण्यात आला. तर सावळीविहीर येथील माधुरी दहिवाड यांनी मुलांना अत्यल्प दरात पूर्व शाळेला सहकार्य केले. C N I Maharashtra news संपादक अमीन शेख.